आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
शहरातील पार्वती मंगल कार्यालयात समाज प्रबोधन मेळावा संपन्न. आज रविवार 17 डिसेंबर रोजी परभणी शहरातील जिंतूर रोडवरील पार्वती मंगल कार्यालयात क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समाज प्रबोधन मेळावा मोठ्या थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छंदक लोखंडे यांचे प्रतिनिधी संजय भिसे उपस्थित होते. या मेळाव्याचे उद्घाटन शिवाजीराव मोघे यांच्या हस्ते संपन्न झाले असून व्यासपीठावर प्रभाकर बडंगे, डॉक्टर विशाल बोतीकर, नागेश बोलके, माधव बोतीकर, डॉक्टर सतीश सातपुते, डॉक्टर कोंडिबा मागाडे, डॉक्टर किशन गारोळे, चंद्रशेखर वागतकर, गणेश ठाकरे, किरण टारफे, गोरखनाथ किरोले, विश्वनाथ नरमले, विजय बेले, शिवाजी खोकले, प्रशांत बोडके, संतोष धोत्रे, डॉक्टर जयपाल राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रबोधन मेळाव्यास प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे उपस्थित होते. प्रबोधन मेळाव्यास विद्यार्थी, विद्यार्थिनी व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बिरसा मुंडा यांची जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सामाजिक प्रश्नावर उहापोह करून विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत, वसतिगृह, आश्रमशाळा, DBT योजना या संदर्भात भविष्यामध्ये तात्काळ तीव्र असं मोठं आंदोलन छेडून विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार शासकीय सोयीसुविधा आणि शासकीय शासन निर्णय व्हावे असा संकल्प करण्यात आला. यासोबतच आदिवासी समाजावर होणारे विविध अन्याय, अत्याचार आणि भाजप सत्तेत आले तेव्हापासून आदिवासी समाजावर वाढलेले अन्याय, अत्याचार व आदिवासींच्या विरोधात घेतलेले सर्व निर्णय याच्यावर देखील उहापोह करून या संदर्भात मोठा तीव्र लढा लढण्याचे आजच्या समाजाच्या वतीने.
शैक्षणिक प्रश्न असतील, त्यांचे व्यावसायिक प्रश्न असतील किंवा आरक्षणाचा प्रश्न असेल, या प्रश्नावर मोठ्या प्रमाणामध्ये समाजावर अन्याय होत आहे. याचे निराकरणाची जबाबदारी खरं म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारची आहे, परंतु म्हणावं तेवढं लक्ष सध्या तरी शासन स्तरावर देताना दिसून येत नाही. नोकऱ्यामध्ये इतर समाज झालेले अतिक्रमण असेल किंवा शिक्षण घेत असताना स्कॉलरशिपचे प्रश्न असतील किंवा हॉस्टेलमध्ये जी भोजनाची व्यवस्था होती ती बंद करून DBT सुरू करण्यात आली, तो मोठा प्रश्न असेल. या सर्व प्रश्नावर शासनाने निर्णय घ्यायला हवा होता, तो नसल्यामुळे विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात कुचंबणा होत आहे. त्याबरोबर स्त्रियांसाठी शिक्षणाचं जे प्रमाण आहे ते इतर समाजाच्या बरोबर वाढताना दिसत नाही. त्यामुळे महिला शिक्षणावर सुद्धा संरक्षणावर जास्त महाराष्ट्र.